भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन विशुद्धी मार्ग पेज नंबर पंच्याण्णव परिवर्जकांनी नंतर भगवान बुद्धाला आपला धम्म समजावून सांगण्याची प्रार्थना केली भगवान बुद्धांनी त्यांची विनंती आनंदाने मान्य केली त्यांनी पहिल्या प्रथम त्यांना विशुद्धी मार्ग समजावून सांगितला त्यांनी परिराजकांना सांगितले की ज्याला चांगला मनुष्य होण्याची इच्छा आहे त्याने जीवनाची तत्वे म्हणून काही तत्वे पाळली पाहिजेत ही विशुद्धी मार्गाची शिकवण आहे माझ्या विशुद्धीच्या मार्गानुसार चांगल्या जीवनाची पाच तत्वे आहेत कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे व त्याला इजा न करणे चोरी न करणे अर्थात दुसऱ्याच्या मालकीची वस्तू न बाळगणे बळकावणे मी विचार न करणे असत्य न बोलणे मादक मादकप्रिय ग्रहण न करणे माझे मन माझे असे म्हणणे आहे की प्रत्येक माणसाने ही तत्वे मान्य करणे अत्यंत आवश्यक आहे कारण प्रत्येक मनुष्य जे जे काही करतो त्याचे मूल्यमापन करण्यासाठी त्याच्यापाशी काही एक परिमाण असले पाहिजे की ज्याच्यामुळे तो आपल्या चांगल्या अथवा वाईट वर्तणुकीची मोजमाप करू शकेल आणि माझ्या शिकवणीप्रमाणेच ही तत्त्वे किंवा शिले माणसाच्या चांगल्या अथवा वाईट कृतीचे मोजमाप करण्याचा मापदंड आहे जगात सर्वत्र पतित लोक असतात परंतु पतिताचे दोन वर्ग असतात ज्यांच्यासमोर काही आदर्श असे आदर्श आहे असे पतित ज्यांच्यासमोर कोणताच आदर्श नाही असे ज्यांच्या ज्यांच्यासमोर कोणताच आदर्श नाही अशा पतिताला आपण पतीत आहोत हेच कळत नाही त्यामुळे तो नेहमीच पतीत राहतो उलट त्याच्यासमोर एखादा आदर्श आहे असा पतीत आपल्या अवस्थेतून वर येण्यासाठी प्रयत्न करीत असतो का याचे उत्तर असे की आपण पतीत आहोत ही त्याला माहीत असते मनुष्याचे जीवन नियमित करण्यासाठी त्याच्यासमोर एखादा आदर्श असणे आणि कोणता आदर्श नसणे याच्यातील हा एक फरक आहे महत्त्वाची गोष्ट माणसाच्या अधपात ही नसून त्या अवस्थेत मुक्त होण्याच्या आदर्शाचा हीच होय परिवराजक तुम्ही विचाराल की जीवनाचा आदर्श म्हणून मान्य करण्यास हीच तत्वे योग्य का या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतःलाच सापडेल जर तुम्ही स्वतःलाच असा प्रश्न केलात की ही तत्वे व्यक्तीच्या हितासाठी आहेत काय किंवा ती सामाजिक हित साधणारी आहेत काय जर या प्रश्नांना तुमचे उत्तर होकारात्मक असतील तर माझी माझ्या विशुद्धी मार्गाचा मार्गाची तत्वे जीवनाचा खरा आदर्श म्हणून मान्यता मिळविण्यास लायक आहेत हेच त्यावरून सिद्ध होईल भगवान बुद्धांचे प्रवचन चालू अष्टांग मार्ग व सदाचाराचा मार्ग पेज नंबर शहाण्णव चौथा भगवान बुद्धाचे पहिले प्रवचन चालू अष्टांगिक मार्ग व किंवा सदाचाराचा मार्ग नंतर भगवान बुद्धांनी परिव्राजकांना अष्टांगिक मार्गाविषयी प्रवचन दिले भगवान बुद्धांनी सांगितले की नष्टांगीक मार्गाचा आठवा घटक आठ घटक आहेत नष्टांगी मार्गाचे सर्वात पहिले महत्वाचे अंग सम्यक दृष्टी याच्या स्पष्टीकरणाने भगवान बुद्धांनी आपल्या प्रवचनास सुरुवात केली दृष्टीचे महत्व समजण्याकरिता भगवान बुद्ध परिव्राजकांना म्हणाला परिव्राजक हो जग हे एक अंधार कोठडी असून मनुष्य हा तिच्यातील एक कैदी आहे हे तुम्ही लक्षात घेतले पाहिजे अंधार कोठडी कोठडी गडद अंधाराने भरलेली आहे अंधार इतका आहे की कैद्याला क्वचितच काही दिसू शकते कैद्याला आपण कैदी आहोत हेही कळत नाही दीर्घकाल अंधकारात राहिल्यामुळे मनुष्य केवळ अंधळा होऊन बस राहिलेला आहे इतकेच नाही तर ज्याला प्रकाश म्हणतात अशी एखादी वस्तू अस्तित्वात असू शकते याबद्दल त्याला शंका वाटते मन हे एक हे एक असे साधन आहे की ज्याच्यामुळे मनुष्याला प्रकाश मिळू शकतो तथापि या अंधार कोठडीतील कैद्यांच्या माना मनाची अशी अवस्था नाही की त्याचे मन हे या बाबतीत एक साधन ठरेल त्याच्या त्यांच्या मनाची अवस्था त्यांना केवळ नस असल्यामुळे असल्यामुळे अंधारासारखी एक वस्तू अस्तित्वात आहे हे दाखविण्यापुरता अगदी थोडा प्रकाश आत येऊ देते अशा प्रकारे त्यांची अकालन शक्ती सभवतास सदोष असते परंतु परिराजक हो या कायद्याची स्थिती जितकी दिसते तितकी निराशाजनक नाही हे लक्षात घ्या कारण माणसात इच्छाशक्ती या नावाची एक शक्ती असते जेव्हा योग्य हेतू निर्माण होतो होतात तेव्हा या इच्छाशक्तीला जागृत करता येते व तिला गती देता येते कोणत्या मनुष्य कोणत्या दिशेने म इच्छाशक्तीला गती द्यावी हे पाहणे इतके जरी माणसाला प्रकाश मिळाला तरी तो मनुष्य अशा प्रकारे आपल्या इच्छाशक्तीला गतिमान करू शकेल की शेवटी त्याची इच्छाशक्ती त्याला बंधमुक्त करेल अशा प्रकारे मनुष्य जरी बंधनात असला तरी तो बंधमुक्त होऊ शकेल शेवटी स्वातंत्र्याकडे नेणारी पावले टाकण्यास तो कोणत्याही क्षणी सुरुवात करेल आपणाला पाहिजे पाहिजे त्या दिशेने जाण्यासाठी आपल्या मनाला आपण वळण लावू शकतो हे याचे कारण होईल मन हेच आपल्याला जीवनाच्या कारागृहात बंदीवान करीत असते आणि तेच आपल्याला तेथे डांबून ठेवते पण मन जी गोष्ट निर्माण करते ती ते नष्टही करू शकते जर मनाने माणसाला बंधनात टाकले असेल तर तेच मन योग्य दिशेने मन दिशेने वळविल्यास त्याला बंधमुक्तही करू शकते सम्यक दृष्टी जे करू शकते ते हेच होय सम्यक दृष्टीचा अंतिम उद्देश काय परिवाजिकांनी विचारले भगवान बुद्धांनी उत्तर दिले अविदेश विनाश हाच सम्यक दृष्टीचा उद्देश होय उद्देश आहे दृष्टी ही मिथ्यादृष्टीच्या अगदी उलट आहे मनुष्याला दुःखाचे अस्तित्व आणि दुःख निरोधाचा उपाय ही उदात्त सत्यन समजणे म्हणजेच अविद्या होय दृष्टी हेतू माणसांनी कर्मकांडाच्या विधींना व्यर्थ समजणे आणि शास्त्राच्या पावित्र्यावर मिथ्या विश्वास टाकणे हा होय समीदृष्टीकरिता माणसाने अद्भुत कल्पनांचा त्याग केला पाहिजे निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट माणसाने मानता कामा नये ज्या सिद्धांतांना वास्तवतेचा किंवा अनुभवाचा आधार नाही हो ते केवळ काल्पनिक अनुमान आणि आहेत ते सिद्धांत सम्यक दृष्टीसाठी ताज्य आहेत स्वतंत्र मन आणि स्वतंत्र विचार हे सम्यक दृष्टीसाठी आवश्यक आहे प्रत्येक माणसाला काही, काही ध्येय आकांक्षा आणि महत्वाकांक्षा असतात अशी ध्येय आकांक्षा आणि महत्वाकांक्षा ही उदात्या आणि प्रशंसनीय असावी ते शुद्र किंवा अयोग्य नसावी हा सम्यक संकल्पनाचा आशय आहे सम्यक वाचा पुढील प्रमाणे शिकवण देते माणसांनी जे सत्य असेल तेच बोलावे असत्य बोलू नये माणसांनी दुसऱ्याविषयी वाईट बोलू नये माणसांनी नि दुसऱ्यांची निंदा नालस्ती करण्यापासून परावृत्त व्हावे माणसांनी आपल्या लोकांविषयी रागाची किंवा शिवीगाळेची भाषा वापरू नये माणसांनी सर्वाशी आपुलकीने व सौजन्याने बोलावे माणसाने अर्थहीन मूर्खपणाची बळबळ करू नये त्याचे बोलणे समंजसपणाचे व मुद्देसूद असावे मी सांगितल्याप्रमाणे सम्यक वाचेचे पालन करणे हे गुणाच्या भीतीमुळे किंवा पक्षपाताने होता नये सम्यक वाचेमुळे काय काय तोटा होईल किंवा आपल्या कृतीविषयी आपल्या वरिष्ठाला काय वाटेल याची सम्यक वाचेशी याचक्यांची संबंध असता कामा असते नाही संबंध अस असता नये वरिष्ठांची आज्ञा किंवा वैयक्तिक फायदा हे सम्यक वाचे प्रमाण नाही सम्यक्रमांत हे योग्य वर्तनाची शिकवण देते दुसऱ्यांच्या भावना आणि त्यांचे हक्क यांचा मान राखून प्रत्येक कृती करावी अशी यांची शिकवण आहे सम्यकर्मांताचे प्रमाण कोणते जीवनाच्या मूलभूत नियमांचे सुसंगीत असे वर्तन हे त्याचे प्रमाण होईल एखाद्याचे वर्तन ज्यावेळी या नियमांशी सुसंगत असते त्यावेळी ते, ते, ते समयकर्मांताशी सुसंगत आहे असे समजावे प्रत्येक व्यक्तीला आपला चरथार्थ चालवायचा असतो परंतु चरथार्थाचे अनेक मार्ग आहेत काही वाईट आहेत काही चांगले आहेत ज्यांच्यामुळे इतरांची हानी होते किंवा इतरांच्यावर अन्याय होतो ते वाईट मार्ग होत दुसऱ्यांची हानी किंवा त्यांच्यावर अन्याय न करता जगण्यापुरते मिळविण्याचे जे जे मार्ग ते चांगले होते अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न होईल अविद्या नष्ट करणे म्हणजे कारागृहातून बाहेर पडण्यात बाहेर जाण्याच्या दारापर्यंत पोहोचून पुढील मार्ग मोकळा करणे होय सम्यक व्यायाम चार हेतू अष्टांग मार्गाशी विरो विरोधी अशा चित्तवृत्तीचा प्रतिरोध करणे हा एक होय अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच उत्पन्न झाल्या असतील तर त्या दाबून टाकणे हा दुसरा हेतू होय अष्टांग मार्गाला आवश्यक अशा चित्तवृत्ती उत्पन्न करण्यास माणसाला सहाय्य हो करणे हा तिसरा हेतू होय अशा प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच अस्तित्वात आल्या असतील त्याची वाढ आणि विकास करणे हा चौथा हेतू आहे सम्यक स्मृतीला जागरूकपणाशारीपणा याची आवश्यकता असते मनाची सतत जागृती हा त्याचा अर्थ होय दुष्ट वाचनांवर मनाचा पहारा ठेवणे हे सम्यक स्मृतीचे दुसरे नाव होय हो सम्यक दृष्टी सम्यक संकल्प सम्यक वाचक सम्यक कर्मांत सम्यक आजीविका सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसाच्या मार्गावर पाच अडथळे किंवा बंधने असतात लोभ देश आळस व सुस्ती संशय आणि अनिश्चय हे पाच अडथळे होत म्हणून हे अडथळे दूर करणे आवश्यक आहे हे अडथळे म्हणजे बंधनेच होत आणि ते दूर करण्याचा मार्ग समाधी होय परंतु हो सम्यक समाधी म्हणजे समाधी नव्हे हे लक्षात घ्या तिचे स्वरूप अगदी निराळे आहे समाधी म्हणजे केवळ चित्ताची एकाग्रता वरील पाच अडथळ्यांना अटकाव करणाऱ्या स्वयंस्प्रेरित अशा ज्ञानावस्थांच्या मार्गावर ती आपल्या नेते यात शंका नाही परंतु या ज्ञानाच्या अवस्था तात्पुरत्या असतात त्यामुळे अडथळ्यांना केलेला अटकाव हा देखील तात्पुरताच ठरतो मनाला स्थायी स्वरूपाचे वळण लावणे हे आवश्यक आहे अशा प्रकारचे कायमस्वरूपाचे के वळण केवळ सम्यक समाधीनेच लावता येईल समाधीमुळेच अडथळ्यांना फक्त तात्पुरता अटकाव होतो म्हणून के ती केवळ नकारात्मक स्थिती होय तिच्यात मनाला वळण लावले जात नाही सम्यक समाधी हे ही वास्तवात्मक असते ती मनाला एकाग्रतेचे आणि एकाग्रतेच्या काळात कुशलकर्माचा विचार करण्याचे शिक्षण देते आणि त्याला अनुसरूनच अडथळ्यांमध्ये निर्माण होणाऱ्या अकुशल कर्माकडे आकर्षित होण्याची मनाची प्रवृत्तीही ते नष्ट करते सम्यक समाधी मनाला चांगल्या गोष्टीचा विचार करण्याची व चांगल्या गोष्टीची गोष्टीचाच नेहमीच विचार करण्याची सवय लावते सम्यक समाधी